हाय एव्हरीवन, आज आहे जन्माष्टमी आणि पंधरा ऑगस्ट. तर म्हटलं सकाळी सकाळी ना अ- अनु गेला होता स्कूलला पंधरा ऑगस्ट रि इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशनसाठी आणि मीही लवकर उठले होते. बाकीची मंडळी अजून तरी झोपलेली आहे आणि देवाची सगळं म्हटलं साफसफाई करावी, कारण की जन्माष्टमी आपण सगळं काही डेकोरेट वगैरे करणार आहोत आणि म्हणून समया वगैरे सगळंच काही मी इथे धुवायला घेतलं. आता इतके तेलकट झालेले होते म्हणून म्हटलं चला आता ही आयडिया केल्याशिवाय पर्याय नाही, नाही तर भरपूर वेळ आपला इथे जाईल. त्यामुळे गरम पाणी करायला ठेवलं. त्यामध्ये मी दोन चम दोन लिंबांचा रस घातला, त्यानंतर खायचा सोडा आणि निरमा पावडर घातली. थोड्या वेळ पाण्याला उकळी आली आणि गॅस बंद केला, झाकण ठेवलं आणि पंधरा ते वीस मिनटं तसेच ते गरम पाण्यामध्ये भिजले, जेणेकरून आहे ना सगळं जे काही चिकट होतं लागलेलं ते सगळं भिजलं गेलं. आणि पंधरा मिनटानंतर पटकन काढून गरम गरम असतानाच जे काही आहे ना आपले दिवे पणत्या सगळं काही गरम असतानाच घासायला घेतलं घासणीने आणि त्यामुळे मस्त असं पटकन निघालं. आणि त्यानंतर मग थोडीशी पितांबरी लावली आणि पटकन अशी ही भांडी घासली गेली. सो अशा पद्धतीने ना वेळही वाचला पाहिजे म्हणून मग मी हे सगळं केलं. त्याआधी सगळे देव वगैरे दे त्यानंतर तांब्याचं ताट आणि आपलं जे काही भांडी होती ती सगळी घासून घेतली. आता फक्त ही घासणी फक्त हे दिवे आणि पणत्या वगैरे समया जे काही आहे ना ते घासायचं राहिलं होतं. तोपर्यंत माझं देव देवाचं सगळं आवरून झालं. वरचा देवाराही पुसून घेतला. ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही, बराच मोठा आपला ब्लॉग झाला असता. त्यामुळे देवाचा रूम आवरला, कारण की तिथे आपल्याला नंतर दुपारी आपण पाळणा बनवणार आहोत. बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म होतो आणि सगळ्यांच्याच घरी सेलिब्रेट केलं जातं. आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी उपवासही करतात, पण मला काही यावेळेस उपवास करायला जमलं नाही. म्हणजे लहान असताना आईच्या घरी आम्ही का सगळ्यांनाच उपवास असायचा, लहान मोठ्यांशी सगळ्यांनाच, जसं महाशिवरात्री असते तसं. आणि माझे आजोबा मस्त असा पाळणा बनवायचे, रात्री सगळे पाळणा हलवायचे, त्यानंतर प्रसाद वगैरे सगळं केलं जायचं. आता मला जिथं जितकं जमेल तितकं माझा करण्याचा आजचा प्रयत्न तरी असेल. त्याआधी म्हटलं चला सगळे दिवे वगैरे घासूनच घेऊया सगळं. आणि स्वयंपाक बाकी होता, घरातली सगळी कामं बाकी होती, पण हे करणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. अनुही स्कूलवरनं आला आणि त्यालाही भूक लागलेली होती. म्हटलं हे एवढं घासून वगैरे झालं की मग त्याच्यासाठी मी नाश्ता बनवून देते. रात्रीच मूग भिजत घातले होते आणि जसं की आता सुट्टी असली की आमच्याकडे इडली डोसा सांबर आणि त्याचबरोबर ती उत्तप्पा असं काहीतरी असतं, पण आज मला वेळ नव्हता म्हणून मग रात्री मला आठवणीत आलं आणि मी पटकन ते मूग भिजवले, त्याचे चिले बनवून त्याला देणार होते. आणि तुम्ही बघू शकता दिवा किती छान निघाला, अजिबात मला जास्तीची मेहनत इथं करावी लागलेली नाही आहे. चला आता हे सगळं इथे पटकन घासून घेते.
भिजवलेल्या मुगाचा चिला खूप हेल्दी आणि खूप मस्त लागतो, तोच बनवला होता. आणि इतकी घाई होती त्यामुळे मग मिक्सरच्या भांड्यामध्येच हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मूग आणि तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, चवीनुसार मीठ, जिरं सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि दुसरं कुठलंही भांडं न भरवता त्यातच मग पटकन टाकून दिलं. त्यामुळे ना भांडी कमी झाली आणि घाई असली की असं पटकन केलेलं बरं आणि रोजचा मुलांना नाश्ता करायचा सवय असते.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे जन्माष्टमी, रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म होणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि चला आता आपण मी नाश्ता बनवते. अनु आलाय स्कूलला जाऊन सकाळी, आज त्यांच्याकडे म्हणजे प्रत्येक ठिकाणी आज इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन होतं आणि शिवांशला सुट्टी होती, तो बालवाडीत जातो, त्यांचं सेलिब्रेशन काल झालं. आणि मग आता नाश्ता बनवते, नाश्ता करायचा आहे आणि त्यानंतर जेवण, पाळणा बनवायचा आहे श्रीकृष्णाचा, मग लोणी बनवायचं आहे आणि प्रसाद, पूजा, बरंच काही आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
Happy happy Independence Day.
काय काय
हा happy happy business day.
Happy independence day बोल बरं.
हो, Happy Independence Day.
Independence
Independence Day.
day. आणि तुम्ही काल स्कूलला सेलिब्रेट केला होता ना?
हो.
काय केलं होतं?
झाड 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 झेंडा वरती काय येतं?
असं झेंडा केला होता का?
वरती.
अच्छा. आणि अजून काय आज?
काय?
Krishna janma, श्रीकृष्णाचा जन्म होणार आज.
हो आज.
हो. आणि आपण रात्री इथं पाळणा हलवणार, झोका देणार श्रीकृष्णाला.
छोटा देना.
हा बनवायचा ना?
छोटा देना.
ओके.
हो, यो एवढा एवढा.
एवढा छोटा बनवायचा का?
हो.
ओके चालेल.
तो
तुझं शर्ट छान आहे रे, कसलं आहे ते?
इंडिया.
इंडियाचं आहे का? आणि काय लिहिलंय त्याच्यावरती? I love Sunday नाही, इंडिया.
Sunday. इंडिया.
त्याला फक्त संडेचं पडतं. त्यानंतर ना संध्याकाळी वाजले होते पाच आणि मला त्यानंतर पाळणाही बनवायचा होता. आणि मी विकत वगैरे काही आणत नाही, ज्या गोष्टी मला जमण्यासारख्या आहेत त्या माझा खूप प्रयत्न असतो की मी घरच्या घरी बनवावं. आणि तो तर बनवणारच आहे, पण याआधी तूप बनवायचं होतं आणि त्याचबरोबर लोणी, म्हणजे आपल्या कृष्ण भगवानांचा आवडता प्रसाद जे काही आहे तो आहे माखन, लोण्याचा गोळा. आणि म्हटलं घरी आता तूप बनवायचं आहे तर फ्रेश असा लोण्याचा गोळा आणि माखन त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून मी इथे करते. तर
साई साचलेलीच होती आणि बनवायचंच होतं, तर हा मुहू म्हणजे हा दिवसही चांगला आहे, तर म्हटलं चला आता बनवून घेऊया. त्यानंतर मग बाकीची ट तयारी डेकोरेशन करायचं म्हटलं की आपला इतका वेळ निघून जातो ना, म्हणजे आपलं खूप विचार करणं आणि ते त्याच्यामध्ये रमतो इतकं आणि त्यामुळे तो वेळ जास्तीचा लागतो. म्हणून मी इथे आधी हे तूप बनवायला घेतलं. आणि मागच्या वर्षी काय केलेलं होतं, तूप घरामध्ये होतं, त्यामुळे तुपामध्ये थोडासा बर्फ टाकून ते फिरवल्यानंतर पु माखन म्हणजे लोण्याचा गोळा तयार झाला. माखन मिश्री हा महत्त्वाचा नैवेद्य असतो आणि मिश्री म्हणजे खडीसाखर, त्यावरती केसर पिस्ता असेल तर अशा पद्धतीने मागच्या वर्षी केला होता. मागच्या वर्षी मी खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, जे त्याची व्हिडिओची लिंक जी आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करू शकतात. आणि यावेळेस म्हटलं थोडंसं सिम्पल करूया, त्यामुळे थोडंसं सिम्पल डेकोरेशन माझ्या करायचं होतं. लोण्याचा गोळा इथे तयार झाला आहे, पण त्याचं तूप बनवायचं आहे म्हणून नैवेद्यासाठी थोडासा जे काही आहे ना तो वाटीत काढून घेते. स्वच्छ असं स्वच्छ असं लोणी इथे धुवून घ्यायचं म्हणजे त्याचा वास येणार नाही आणि दिसायला इतकं सुंदर दिसत होतं. मध्येच मुलांची लुडबुड चालू होती, कारण की पंधरा ऑगस्ट होतं, मुलं घरीच होते, त्यांची बडबड आणि मग त्यांनाही हेल्प करायची होती. खूप सुंदर असा म्हणजे असं काहीतरी आपल्याकडे सण काहीही असलं ना त्यावेळेस घरामध्ये तितकीच पॉझिटिव्हिटी असते, आनंद असतो आणि तितक्याच आनंदाने सगळी काही तयारी आपण सगळे मिळून करत असतो. आणि आपण केलं तर आपल्या मुलांना या सगळ्या गोष्टी समजणार आहे. मागच्या वर्षी तर सगळेच खूप आनंदाने केलं होतं आणि हेच त्यांना आत्ताही करायला तितकीच मजा येत होती. चला आता लोणी इथे तयार झालं आहे, मी बाकीची पुढची तयारी ते करायला घेते. तर याचं जे होतं ना ते पाणी मी काढून टाकलं. हाही मस्त असा लोण्याचा गोळा तयार झाला आहे, पण तो आपल्याला तूप बनवण्यासाठी आता तोही स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि गॅसवरती ठेवते. हा जो लोण्याचा गोळा बनवला होता ना यामध्ये आता खडी साखर घालायची होती आणि त्यानंतर माझ्याकडे काही केशर होतं ते टाकलं, पिस्ता असेल तर ते टाकलं आणि आणखीनच सुंदर असं दिसणार होतं. तर हा माझा एक प्रसाद नैवेद्याचा भाग होता जो की आता हा एक कंप्लीट झाला. चला पुढे काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला त्यानंतर मिस्टरांनी गावातून फुलं आणली होती, काही फ्रूट घरात होते, काही बाहेरून येताना घेऊन आले. आणि त्याचबरोबर मथुरेचा पेढा जो की कृ श्रीकृष्णां तिकडे मथुरेमध्ये मिळतो तो असा हा पेढा असतो, तुम्हाला माहिती असेल. तर कंदी पेढा पण आपल्याकडे म्हणतात. तर नैवेद्यासाठी हा पेढा पण त्यांनी आणला होता. म्हटलं चला तर नैवेद्यही झाला. थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि असं काही जे काही माझ्याकडे आहे ते मी नैवेद्यामध्ये ठेवण्याचं होतं. आणि चला आता हे सगळं करून घेतलं बाजूला आणि तूप इकडे होत आहे तोपर्यंत म्हटलं आता डेकोरेशनही करायला घेऊया. पाळणा बनवायचा आहे, थोडंसं डोक्यामध्ये आयडिया आहे पण काय कसं बनणार याची हे नव्हतं, म्हणून मग त्याच्यामध्ये वेळ जातो. आणि मुलंही मग माझ्यासोबत वरती आले आणि देवाच्या तिथेच बसून आम्ही बनवलं. तर हे देवाला आपण ज्यामध्ये आपण आंघोळ घालतो याला आमच्याकडे घंगाळं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही. त्यालाच मी एक रिंग लावून आणि अशा पद्धतीने करायचा विचार चालू आहे. पण याच्यामध्ये माझा बराच वेळ गेला, कधी ते पडत होतं, कधी हे काय होत होतं. आणि दोघंही इथं बसले होते आणि इतकं कुतूहलाने बघत होते ना. आणि त्यांनीही थोडीफार हेल्प केली, त्यांनाही वाटत होतं की चला मम्मा काय बनवते. आणि जो येल्लो कलरचा लाकडीचा ते दिसतंय ते मागच्या वेळेस मी बनवलेला तो पाळणा होता. आणि यावेळेस म्हटलं तेच तेच नेहमी असण्यापेक्षा वेगळं काहीतरी बनवूया. आणि इथं हा असा छोटासा प्रयत्न चालू होता. तर फायनली इथे पाळणा आमचा बनला, जो काही मा डोक्यात होतं तसं बनलं, कारण की ते पडायला नको झोका देताना ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या होत्या. आणि अनुची इथे मला मस्त अशी हेल्प चालू होती, मदत करत होता तोही तितक्या आवडीने, कारण की त्याला या गोष्टी खूप आवडतात. क्राफ्ट असो, डी आय वाय असो, इलेक्ट्रिक काही गोष्टी असो, त्या सगळ्या खूप आवडत होत्या आणि आवडतात. आणि शिवांशचं असं आहे, तो अजून लहान आहे, त्याच्यामुळे त्याची नुसतीच लुडबुड इथे चालली होती. नंतर मग मी दोघांनाही खाली पाठवलं, कारण की बघू शकतात मोबाईल त्याने इथे पाडून दिला. म्हटलं नको आता तुम्ही खाली जा, म्हणजे मी पुढची प्रिपरेशन करते. हे जे होते ना जे सगळे कटिंग्स मी एकत्र करून असं मोठं आसन इथे तयार केलं आणि छोटंसं डेकोरेशन आज करायचं होतं. त्यानंतर बाजूला गणपती बाप्पाही बसलेले आहे. आता थोड्या दिवसातच आपल्याकडे गणपती बाप्पाचंही आगमन होईल आणि मस्त असं डेकोरेशन करूया. तर इथे छोटेसे फ्लावर पॉट ठेवले, म्हटलं काहीतरी थोडंसं डेकोरेटिव्ह वाटलं पाहिजे. आणि जो आपला जो पाळणा आहे तो कसा झाला नक्की कमेंट करून सांगा. त्या दिवशी काढलेलं डेकोरेशनचं सामान आज सगळं मला इथे उपयोगात आलं. जे काही आहे ते अशाच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण केलं ना की छान असं प्रसन्न वाटतं, मुलांनाही तितकंच छान वाटतं. पण पुढे काय झालं ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मस्त असा पाळणा रेडी झाला आहे, तुम्हाला नक्की आवडला असेल, मला पण खूप आवडला.
आणि ऐन वेळेस मुलं मात्र झोपून गेली. मलाही खूप झोप आवरत नव्हती, पण आज आपल्याला श्रीकृष्ण जन्म इथे साजरा करायचा होता, त्यामुळे मिस्टर आणि मी आम्ही दोघंच आलो. आणि खूप वाईट वाटत होतं, इतक्या आनंदाने त्यांनी सगळं काही तयारी करू लागले आणि ते झोपून गेले. पण ते बोलले नको उठवायला, कारण की त्यांची परत झोप मोड होईल. सग मग म मिस्टरांना म्हटलं तुम्हीच पूजा करा, मी व्हिडिओ शूट करते. आणि त्यानंतर मा कारण की मलाही इतकी झोप येत होती ना, अक्षरशः मला असं वाटलं होतं का मी झोपलेच आहे, पण त्यांनी मला पुन्हा सांगितलं थोडाच वेळ राहिला आहे. त्यानंतर आम्ही उठले मी आणि तयार झाले, थोडासा ड्रेस वगैरे चेंज केला. तर सगळ्यात पहिले ना इथे श्रीकृष्णांचा अभिषेक केला. बघू शकतात मस्त ड्रायफ्रूट्स, माखन, पेढे, फ्रूट्स, फुलं असं सगळं काही त्यांच्यासाठी इथे ठेवलेलं होतं. दुधाने अभिषेक केला, त्यानंतर पाण्याने स्वच्छ आंघोळ घातली, त्यानंतर छान असे त्यांना कपडे वगैरे घातले. आणि त्यांचा जन्म बारा वाजता होतो. आजूबाजूला काही मंदिर आहे, तिथूनही मस्त असा आवाज येत होता, पाळणे गात होते आणि खूप छान असं वाटत होतं. आपण ज्यावेळेस आपल्या घरात असतो ना, आपल्याला वाटतं आपणच एकटं करतोय काय, पण खूप लोकं छान पद्धतीने सगळं काही सेलिब्रेट करतात रात्री बारा वाजता. सो मस्त वाटलं. मागच्या वर्षीही केलं होतं तेव्हा मुलं जागे होते, पण यावर्षी मुलं झोपल्यामुळे आमचा थोडासा मूड गेला. पण असो, सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतात असं नाही आणि लहान मुलांची झोप उडवणं मो मोडणं तेही आम्हाला योग्य वाटत नव्हतं. तर छान अशी इथे श्रीकृष्णांचा जन्म झाला, त्यांना आंघोळ घातली आणि त्यानंतर आम्ही दोघांनी त्यांना पाळण्यात बसवून झोका दिला. आता पाळणा वगैरे काही मागच्या वर्षी मी म्हटले होते, पण यावेळेसही थोडंसं एक दोन लाईनी म्हटले आणि त्यानंतर असं थोडासा आम्ही झोका दिला. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल I hope असं मला वाटतं, तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. सो छान असं झालं आणि त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलं, आरती केली आणि नमस्कार केला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मस्त अशी दहीहंडी होणार आहे. त्यानंतर मुलांच्या स्कूलमध्येही छान प्रोग्राम आहे. शिवांशला मला उद्या लवकर उठवायचं होतं, कारण की त्याला तयार करण्यासाठी बराच वेळ जाणार होता, त्यामुळेच त्यांना मी झोपेतून उठवलं नाही. चला आता उद्याचा व्हिडिओही तुम्ही नक्की बघा, कारण की उद्या मस्त आपण आपल्या शिवांशला कृष्ण बनवणार आहोत. तर असे आपले हे बाळकृष्ण मस्त झोका झोपाळ्यामध्ये. आणि त्यानंतर म्हटलं चला मला एक रील बनवायची होती म्हणून मिस्टरांनीच माझा व्हिडिओ काढला आणि माझ्या चेहऱ्यावरची झोपही तुम्हाला इथं दिसत असेल. चला सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.